बदलले त्यांना आमचं वाटोळं करायचं गरीबाचं, आम्हाला नाही ओबीसीचं करायचं, आणखीन आम्ही त्या भूमिकेत. पण उतारलो तर नाविलाजे वाटोळं होणार ओबीसीचं तर छगन भुजबळमुळे होणार.
भुजबळांनी जीआर कोर्टात चॅलेंज केलाय.
तर ना काय असतं, नासक्या विचाराचा माणूस नासकच काम करणार.
तुम्ही कधी करणार आहे चॅलेंज? काय ठरलंय?
कागदपत्र सुरू आहेत आमचे सुद्धा, मी सांगितलं ना मागच, आम्ही सुद्धा जसाल तसंच करणार आहे. आम्ही सरकारला सुद्धा मागणी करणार आहे तो ज्या रद्द करा, कशाच्या आधारावर काढला, आणि कोर्टात आम्ही पण जाणार. पण आणखीन बघू द्या त्यांच्यात जरा बदलतेत का, वाटतंय मन बदलाव त्यांनी, नाही बदलले त्यांना आमचं वाटोळं करायचं गरीबाचं, आम्हाला नाही ओबीसीचं करायचं, आणखीन आम्ही त्या भूमिकेत. पण उतारलो तर नाविलाजे वाटोळं होणार ओबीसीचं तर छगन भुजबळमुळे होणार.
तुमच्या सदावर्ते सातत्यानं
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भुजबळांनी जीआर कोर्टात चॅलेंज केलाय.
तर ना काय असतं, नासक्या विचाराचा माणूस नासकच काम करणार.
तुम्ही कधी करणार आहे चॅलेंज? काय ठरलंय?
कागदपत्र सुरू आहेत आमचे सुद्धा, मी सांगितलं ना मागच, आम्ही सुद्धा जसाल तसंच करणार आहे. आम्ही सरकारला सुद्धा मागणी करणार आहे तो ज्या रद्द करा, कशाच्या आधारावर काढला, आणि कोर्टात आम्ही पण जाणार. पण आणखीन बघू द्या त्यांच्यात जरा बदलतेत का, वाटतंय मन बदलाव त्यांनी, नाही बदलले त्यांना आमचं वाटोळं करायचं गरीबाचं, आम्हाला नाही ओबीसीचं करायचं, आणखीन आम्ही त्या भूमिकेत. पण उतारलो तर नाविलाजे वाटोळं होणार ओबीसीचं तर छगन भुजबळमुळे होणार.
तुमच्या सदावर्ते सातत्यानं.